नमस्कार, Madhurache Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज इथं मी करणार आहे उपवासासाठी वरीचा भात. यासाठी मी अर्धा पाव किलो म्हणजे 125 ग्रॅम वरी कढईमध्ये भाजण्यासाठी ठेवलेली आहे आणि इथं शेंगदाणेही भाजून घेतलेले आहेत. आता हे मी भरड भरड बारीक करून घेणार आहे आणि मला जेवढं कूट हवं आहे तेवढं मी भातामध्ये घालणार आहे. वरी आता व्यवस्थित अशी भाजलेली आहे. भाजून याचा रंग बदललेला आहे, पिवळसरपणा जाऊन पांढरी शुभ्र अशी झालेली आहे वरी. आता मी गॅस बंद करते आणि ताटामध्ये वरी काढून घेते. वरी काढून घेतलेली आहे. स्वच्छ अशी दोन पाण्याने धुवून घेते. वरी धुवून झालेली आहे. आता ही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ आणि हे शेंगदाण्याचं भरड भरड करून घेतलेलं कूट. 5 मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मिरची घेऊ शकता. मीठ अर्धा चमचा, हळद छोटा अर्धा चमचा आणि जिरे छोटा अर्धा चमचा आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे. आणि इथं गॅस ऑन करून गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आता मिरच्या टाकत आहे फोडणीसाठी. नंतर घालते जिरे, नंतर मीठ, नंतर हळद घातली आणि त्यानंतर हा चिरून घेतलेला बटाटा. हे जिरे, मिरची आणि मीठ, हळद याची फोडणी तयार करून यामध्ये बटाटा घातलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये हा बटाटा परतून मी हे तांदूळ घालत आहे. परत एकदा हे तांदूळ आणि बटाटे हे सर्व व्यवस्थित परतून घेत आहे. आणि यामध्ये आता घालत आहे शेंगदाण्याचं कूट. आणि आता याच्यामध्ये घालत आहे अंदाजे पाणी.
इथं गॅसवरती भात ठेवून 15 मिनिट झालेले आहेत आणि आता आता आपण उघडून बघूया भात झालाय का तो. हा बघा, सुंदर असा भात झालेला आहे आणि फार छान असा उमललेला आहे. आणि बटाटा आणि मिरची आणि शेंगदाण्याचं कूट घालून उपवासासाठी छान असा हा वरीचा भात तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. वरीचा भात आणि दही खाण्यासाठी सर्व केलेला आहे.